तालुक्यामध्ये ज्या अवैध बिझवटे आहेत त्याच्यामुळं पूर्व तालुक्याच्या लोकांना त्रास होत आहे आणि म्हणून जिल्हाध्यक्ष गणेश पाटील अखिल भारतीय भ्रष्टाचार निवडणूक समिती यांनी आत्मनिर्जनासारख्या अनेक वेळा प्रयोग केला पण त्यांचं मागणं कोणी मान्य केलेलं नाही तहसीलदार तुळजापूर आणि जिल्हाधिकारी धाराशिव यांनी स्पष्टपणे असं पत्र दिलेलं आहे की हा विषय आमच्या अखेरीत नाही हा विषय पूर्णपणे प्रदूषण मंडळ लातूर यांच्याकडे जातो तुम्ही यांना संपर्क साधा गेल्या दोन तीन वर्षामध्ये गणेश पाटील यांनी किमान पंधरा ते वीस निवेदन दिलेले आहेत पण अद्याप या प्रदूषण मंडळाचे जे प्रमुख अधिकारी आहेत याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत म्हणून आता शेवटचे मार्ग संपले आता त्याला पूर्ण बोललेला आहे अकरा ऑगस्ट किंवा पंचवीस रोजी या प्रदूषण मंडळाच्या कार्यालयासमोर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मिती सदस्य धाराशिव जिल्हा आणि लातूर जिल्हा या दोन्ही जिल्ह्याचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊन कि आंदोलन करतील आणि या ठिकाणी जे कर्मचारी आहेत जे अधिकारी आहेत यांच्या तोंडाला काळप असल्याचं काम करण्याचा निर्णय घे